न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. निवडणुका तोंडावर येताच नेत्यांच्या स्टंटबाजी सुरू. आतापर्यंत झोपी गेलेल्या नेत्यांची, सामाजिक कार्यकर्त्यांची लॉबी अचानक सक्रिय. पुसद नगर परिषद व इतर निवडणुका तोंडावर येताच पुसद येथील राजकीय नेत्यांनी स्टंटबाजीला सुरुवात केल्याचे दिसते. झोपी गेलेले सर्वच पक्षाचे नेते, कार्यकर्ते अचानकपणे जागृत होत समाजकार्य करीत असल्याचे अनेक जागी आता दिसून येत आहे. या नेत्यांमधील ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक, भाजपाच्या डॉक्टर arti fuphate यांनी तर अचानकच कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, विशेष दौरे, भूमिपूजन, लग्न सोहळे, मयत लोकांच्या परिवारांच्या भेटी, नैसर्गिक आपदा अशी एकही संधी सोडली नाही की ज्यामुळे या नेत्यांना प्रसिद्धी घेता येणार नाही. विशेष करून यांचा स्वतःचा वैयक्तिक मीडिया, जो सोशल मीडिया हँडल करतो, जो प्रत्येक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडिया, उदाहरणार्थ यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल मीडियावर अपलोड करतो. मग तो लग्न सोहळा असो, कोणाचा नातेवाईक गेलेला असो, एखाद्या जागेचे भूमिपूजन असो, स्थापना असो, नैसर्गिक आपदा असो, ते नागरिकांचे झालेले नुकसान असो, नेते फक्त संधीचं सोनं करण्यात व्यस्त आहेत. विशेष करून नैसर्गिक आपदेत त्या व्यक्तीला मदत मिळो की न मिळो, नेते आपली भेट देऊन फोटोग्राफी, चित्रीकरण करून, गाजावाजा करून मोकळे होत असल्याचे चित्र पुसद परिसरामध्ये दिसत आहे. सत्ताधारी व विरोधी पक्षाचे पुसद येथील नेत्यांनी तर कॅमेरा प्रेमाच्या बाबतीत पुसदच्या नेत्यांनी तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही मागे सोडलेले दिसते. पुसद विधानसभा क्षेत्राचे आमदार व मंत्री महोदय indrnil naik यांनी तर चक्क पूर्वी झालेल्या कामांचेच पुन्हा पुन्हा भूमिपूजन करून प्रसिद्धी घेतल्याचे नागरिकांकडून आता उजागर हास्य विडवित बोलवून दाखविले जात आहे. मंत्री महोदय जास्त करून बाहेरील दौरे करीत असून मतदारसंघात विकास झालेला दिसत नाही. पुसद क्षेत्रात रोजगार नाही, तरुणांच्या हाताला काम नाही, कोण्या एका काळी मंत्री महोदयांच्या पूर्वजांनी अथक परिश्रम घेऊन सुरू केलेल्या सूतगिरण्या आता बंद पडल्या आहेत. जिनिंगच्या जागा विकल्या गेल्या आहेत, आता बाकीही विकल्या जाणार आहेत. रस्त्याचे काम राजकीय पक्षांचे कार्यकर्ते करीत आहे आणि ते काम अत्यंत बोगस व निकृष्ट दर्जाचे होत आहे. नगर परिषदेचे बरेचसे टेंडर हे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांच्याकडेच आहे व त्या टेंडरवर व त्यांच्या विरोधात बोलणे किंवा जाब विचारणार तरी कोण? त्या टेंडर किंवा त्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत बोलणारही कोण, जाब विचारणारही कोण? बऱ्याचशा कामांचे फक्त भूमिपूजन होत आहे, कामे काय होत नाही. दोन्हीही मोठ्या पक्षांचे नेते सतत फोटो प्रेम दाखवित, फोटो काढीत, आपली वाहवाही गाजावाजा करीत असल्याचे दिसते.